हनुमान आणि अर्जुन. आनंद रामायणात वर्णित आहे की अर्जुनाच्या रथावर हनुमान विराजित होण्यामागील देखील कारण आहे. एकदा रामेश्वरम तीर्थमध्ये अर्जुनाचे हनुमानांशी मिलन होतं. या पहिल्या भेटीत अर्जुन हनुमानजींना म्हणाला, अरे, राम आणि रावणाच्या युद्धाच्या वेळी आपण तिथे होतास. हनुमानजी होय. तेव्हा अर्जुन म्हणाला, आपले गुरु श्री राम हे धनुष्यधारी होते, मग त्यांना समुद्र पार करण्यासाठी दगडी पूल बांधण्याची काय गरज होती? जर मी तिथे हजर असतो तर मी समुद्रावर बाणांचा पूल बनवला असता, ज्यावर चढून तुमची संपूर्ण वानर सेनेने समुद्र पार केली असती. यावर हनुमानजी म्हणतात, अशक्य, बाणांचा पूल तेथे कोणतेही काम करू शकला नसता. आमचा एकही वानर चढला असता तर बाणांचा पूल तुटला असता. अर्जुन म्हणाला, नाही, बघा हे समोर सरोवर आहे आणि आता मी त्यावर एक पूल निर्माण करतो. आपण या पुलावरून सहज सरोवर पार करू शकता. हनुमान म्हणाले, अशक्य. तेव्हा अर्जुनने म्हटले, तुमच्या चालण्याने पूल तुटला तर मी आगीत प्रवेश करीन आणि तो तुटला नाही तर तुम्हाला आगीत जावे लागेल. हनुमानाने हे स्वीकार केले की जर माझी दोन पावले सहन केली तर मी पराभव स्वीकारेन. तेव्हा अर्जुनाने आपल्या प्रचंड बाणांनी सेतू तयार केला. सेतू निर्माण होईपर्यंत हनुमान लघु रूपात होते, परंतु सेतू तयार झाल्यावर त्यांनी विराट रूप धारण केले. रामाचे स्मरण करून हनुमान त्या बाणांच्या पुलावर चढले. पहिले पाऊल टाकताच संपूर्ण पूल डळमळू लागला, दुसरे पाऊल टाकताच तो कोसळू लागला आणि तिसरे पाऊल टाकताच तलावाचे पाणी रक्तमय झाले. तेव्हा श्री हनुमान सेतूहून खाली उतरले आणि अर्जुनाला अग्नी तयाराला सांगितले. अग्नी पेटल्यावर हनुमान आगीत उडी मारू लागले. तेवढ्यात भगवान श्रीकृष्ण प्रकट झाले आणि म्हणाले, थांबा. अर्जुन आणि हनुमानाने त्यांना नमस्कार केला. देवाने संपूर्ण प्रसंग जाणून घेतल्यावर म्हटले की हे हनुमान, आपले तिसरे पाऊल सेतूवर पडला असताना मी कासव बनून सेतू खाली निजलेला होतो. आपल्या शक्तीमुळे पाय ठेवताच माझ्या कासव रूपातून रक्त निघू लागले. मी कासव रूपात नसतो तर हा सेतू तर आपल्या पहिल्या पावलातच तुटला असता. हे ऐकून हनुमानाला कष्ट झाला आणि त्यांनी क्षमा मागितली, मी आपल्या पाठीवर पाऊल ठेवल्यामुळे मोठा गुन्हेगार ठरलो. माझा हा गुन्हा कसा दूर होईल देवा? तेव्हा कृष्ण म्हणाले, हे सर्व माझ्या इच्छेने झाले आहे. काळजी करू नकोस आणि अर्जुनाच्या रथाच्या ध्वजावर तुला स्थान मिळावे अशी माझी इच्छा आहे.